नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी चार हजार आठशे रुपये. आज दिनांक अकरा या तारखेला महाराष्ट्रात सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरी बाजारभाव जो आहे पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये. यामध्ये अमरावती असेल, लातूर असेल, बीड असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे आजचा सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलच्या लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट बघण्यासाठी किसान मित्रा चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव वाढीकडे सुरुवात झालेली आहे. आता जर बघितलं महाराष्ट्रामध्ये चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांच्या तुलनेत जे काही महत्त्वाच्या शहरातील बाजारभाव आहे ते आपण चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे, अमरावती चार हजार पन्नास क्विंटल अवकाळी एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आलेला आहे. सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला तर अकोला बाराशे पंधरा क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पन्नास चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी चाळीस चौवेचाळीस रुपये सोयाबीनला आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर बघता सोयाबीन जर बघितलं लातूर नऊ हजार साठ क्विंटल एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट झिरो लातूर शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव. जालना सोळाशे बत्तीस क्विंटल अवकाळी एक्केचाळीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर जालन्यामध्ये एक्केचाळीस ते शेहेचाळीस रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात चिखली या ठिकाणी सर्वाधिक चार हजार आठशे रुपये बाजारभाव मिळाला आहे. चारशे पस्तीस क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली शहरामध्ये आहे. सरासरी दर चिखलीमध्ये अडतीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट झिरो एक रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला तर यामध्ये मह प्रामुख्याने जे काही शहर आहे याच्यामध्ये बार्शी चार हजार दोनशे पन्नास, माजलगाव चार दोनशे, चंद्रपूर सदतीसशे, राहता चार दोनशे चाळीस, अमरावती चार दोनशे, मेहकर चार तीनशे पन्नास, लातूर चार तीनशे शहाऐंशी, लातूर मुरुड चार दोनशे पंच्याहत्तर, जालना चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. अकोला चार तीनशे तीस, चिखली चार हजार आठशे, हिंगणघाट चार चारशे त्रेचाळीस, मूर्तिजापूर चार चारशे, वणी चार तीनशे, गेवराई चार दोनशे, देऊळगाव राजा सदतीसशे, मुखेड चार चारशे, चांदूर रेल्वे चार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सावनेर चार हजार नव्वद, मुखेड चार हजार चारशे, सिंदखेड राजा चार दोनशे, उमरेव डाकी एकोणचाळीसशे पन्नास रुपये, काटोल चार दोनशे ऐंशी रुपये, पुलगाव चार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीने सोयाबीन मार्केट रेट आहे. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.